Hello everyone, welcome to Deepa's Kitchen. आज मी बनवणार आहे मस्त तीळ, गूळ आणि छान असे मखाने बघा आणि खूप खूप असे क्रिस्पी, क्रंची, खूप टेस्टी लागतात बघा. लहान मुलांना तर खूप आवडतात आणि मोठ्यांना पण आवडतातच, कारण की खूप टेस्टी लागतात. हे पॉपकॉर्नसारखे आपण आरामशीर याला खाऊ शकतो, खूप टेस्टी लागतात. तर इथे मी 200 ग्राम मखाणे घेतलेत. तर इथे मेजरमेंट मी सांगते की ह्या डब्याने 4 डब्बे मी मोजून घेतलेत बघा मखाणे. आणि इथे काय करायचे, जेव्हा तुम्ही मखाणे मोजत असाल तर 4 डब्बे भरतीन असे मखाणे घ्यायचे बघा. आणि छान असं त्याला म्हणजे कुठे खराब असेल तर ते काढून टाकायचे. आणि इथे मी गूळ घेतीये, तर इथे मी सेंद्रिय गूळ घेतलाय, चॉप करून घेतलेला आहे. आणि इथे 1 वाटी मी तीळ घेतलेत. जसे तीळ मी घेतलेत ते गावरान आहे, म्हणजे पॉलिशवाले वगैरे नाही आहे. आणि खूप मस्त असे तीळ भाजून घ्यायचे, एकदम असा तडतड आवाज येईपर्यंत छान त्याला असं भाजून घ्यायचे पूर्ण तिळाला. आणि इथे हलकंसं एका प्लेन प्लेटमध्ये त्याला टाकायचे, पसरट प्लेटमध्ये त्याला टाकायचे आणि थोडंसं थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे. तर इथे मखाणे मी अर्धे अर्धे करून छान त्याला भाजून घेते. एकदम क्रिस्पी होईपर्यंत छान त्याला भाजायचं आहे बघा, कारण की जेव्हा आपण मखाणे पॅकेटमधून काढतो तर ते हलकेसे म्हणजे सॉफ्ट असतात. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की कमी गॅसवर छान त्याला भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथपर्यंत आपल्याला म्हणजे हाताने फुटेन तिथपर्यंत आपल्याला त्याला क्रिस्पी असं भाजून घ्यायचं आहे. तर गॅस एकदम कमी पण नाही ठेवायचे आणि फुल पण नाही ठेवायचे, एकदम मस्त मीडियम गॅसवर मी इथे दोनदा मी त्याला 2 वेळेस करून त्याला असं मस्त गरम फ्राय करतीये बघा. तर दुसऱ्या पण मी तसंच केलं आहे, दुसरे पण नेक्स्ट टाईम पण मी मखाणे टाकले तर एकदम क्रिस्पी होईपर्यंत मखाणे फ्राय करून घेतलेत, गरम करून घेतले, क्रिस्पी होईपर्यंत दुसरे पण बॅच अशी मस्त भाजून घ्यायची बघा. तर मखाणे जे आहे तर ते बनवून तयार झालेत, त्याला थोडंसं साईडने ठेवायचे, तोपर्यंत आपण चाचणी बनवू. तर ज्या डब्याने मी मखाणे मोजलेत तर 4 डबे मी मखाणे घेतले होते, तर एक डबा मी इथे गूळ घेतलाय. तर एक डबा गूळ जो आहे तर तो पुरेसा आहे आणि प्रॉपर मस्त असं लागून जातो बघा त्याला. तर इथे जी चाचणी आहे तर त्याच्यामध्ये पाणी वगैरे काहीही टाकायचं नाही आहे. तर मी तुम्हाला चेक करून दाखवते की चाचणी कशी होणार. तर ती चाचणी टाकल्याच्या नंतर एकदम पांगली नाही पाहिजे. आणि तुम्ही बघू शकता जेव्हा ते पाक मी पाण्यामध्ये टाकला तर एकदम एकाच ठिकाणी त्याची गोळी पडली. तर म्हणजे असं एकदम क्रिस्पी गूळ पण जो आहे पाण्यामध्ये टाकल्यावर असा वाजला पाहिजे, तिथपर्यंत आपल्याला छान त्याला म्हणजे शिजवून घ्यायचं आहे गुळाला. त्याच्यानंतर मी काय करते की गूळ शिजल्याच्या नंतर त्याच्यामध्ये तीळ टाकलं आहे आणि तीळ टाकल्याच्या नंतर पूर्ण तीळ गुळामध्ये, गुळाच्या पाकामध्ये छान त्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे तिळाला. तिळाला मिक्स केल्याच्या नंतर काय करायचे की जे पण आपण मखाने फ्राय करून ठेवले होते बाजूला, तर ते मखाने त्या तिळाच्या मिश्रणामध्ये टाकायचे. म्हणजे काय होणार की मखाण्याला छान असे पूर्णपणे तीळ लागणार. काय जर तुम्ही वरतून तीळ टाकत असेल तर ते व्यवस्थित लागणार नाही, तर त्याच्यासाठी पहिलेच पाकामध्ये छान तिळाला मिक्स करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर छान पूर्ण मखाण्याला असं मस्त गूळ लावून घ्यायचं आहे. तर मी जसं सांगितलं की 4 वाटी मी इथे 4 डब्बा इथे मी मखाणे घेतलेत आणि 1 डब्बा इथे मी गूळ घेतलाय. तर एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे बघा, काही कमी जास्त करायचं काम नाही आहे. पण जर तुम्हाला का गूळ जास्त वाटत असेल तर तुम्ही कमी करू शकता, पण इथे हे म्हणजे पुरेसं आहे बघा 1 डबा गूळ. तर इथे छान जे मखाणे आहे तर छान त्याला पूर्णपणे मस्त असे गूळ लावून घ्यायचं आहे बघा त्याला, आणि थोडं थोडं करून त्याच्यामध्ये टाकायचे, एकदम टाकायचे नाही आहे, नाहीतर मग खाली पण सांडू शकतात. तर थोडे थोडे करून मखाणे छान त्याच्यामध्ये टाकायचे आणि मस्त असे मिक्स करून घ्यायचे. तर इथे गॅस मी म्हणजे जेव्हा मी मखाणे टाकले तर तेव्हाच मी गॅस बंद केला. आणि तुम्हाला जर वाटतंय की हा हे कडक होतंय तर तुम्ही परत थोडासा गॅस चालू करून त्याला परत मिक्स करू शकता. तर इथे मस्त असे जे मखाणे आहे तर छान मिक्स करून मी तयार केलेत. तर इथे काय करायचं आहे की जेव्हा आपण मखाणे एकदम म्हणजे गरम गरम असतानाच त्याला म्हणजे सेपरेट सेपरेट करायचं असतं बघा एकाच ठिकाणी. म्हणजे काय होतं की पाक जसा थंड व्हायला लागतो तर त्याचे गोळे बनू शकतात. तर इथे मी काय केले की बटर पेपर घेतला आहे. तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर एखादा कपडा वगैरे, नाही तर असं पसरट भांडं असेल तर तुम्ही त्याच्यावरही त्या मखाण्यांना टाकू शकता. आणि सगळ्यांना जे मखाणे आहे तर ते वेगळे वेगळे करायचे छान, म्हणजे असे मस्त पॉपकॉर्नसारखे कॅरमलाइज पॉपकॉर्न जे आहे तर तुम्ही म्हटलं तरी चालेल, खूप छान लागतात बघा आणि दिसायला पण किती भारी वाटतायत. तर हिवाळा दिवस आहे, हिवाळ्यामध्ये तुम्हाला जर का लाडू आवडत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने मखाणे बनवून खाऊ शकतात आणि खूप चांगले असतात बघा हेल्थसाठी मखाणे, जसं आपल्या हाडांसाठी, आपल्या रक्तस्रावासाठी खूप सारे याचे म्हणजे फायदे आहे बघा आपल्या शरीरासाठी. तर ह्या हिवाळ्यामध्ये तुम्ही नक्की मखाणे ट्राय करून बघा. आणि मखाणे जे आहे तर ते स्टोअरमध्ये वगैरे आरामशीर भेटतात बघा, किराणा दुकानामध्ये, मॉलमध्ये, बऱ्याचशा ठिकाणी अवेलेबल आहे हे. तर आमच्या घरी तर सुरुवात पण झाली खाण्याला. आणि हे जे मखाणे आहे तर जसं मी सांगितलं 3-4 महिने हे आरामशीर ठेवू शकतात, पण मी सांगते की 7 ते 8 दिवसाच्या वरती जाऊच शकत नाही आहे बघा हे मखाणे. तरी इथे जे बाकी मखाणे जे आहे ना तर ते थोडेसे थंडे झाले होते, तर मी परत त्याला गॅसवर ठेवलं आहे आणि परत त्याला हलकंसं गूळ जसा मेल्ट झाला त्याच्यानंतर परत त्याला गॅस बंद करून खाली ठेवून दिलं. आणि फटाफट गरम असतानाच आपल्याला ते वेगळे वेगळे करायचे, नाहीतर थंड होण्याची तुम्ही जर का वाट बघसान तर ते एकदम असे चिपकून जातील एकूणएकांना. तर त्याच्यासाठी आपल्याला फटाफट गरम असताना हाताला तर चटके लागतातच बघा. तर इथे सगळे जे मखाणे आहे तर थोडेसे थंडे झाल्यानंतर तुम्ही बघू शकता किती भारी दिसतंय ते, दिसायला पण खूप छान दिसतंय आणि खायला तर अजून टेस्टी आणि एकदम क्रिस्पी. तर लहान मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांना तुम्ही देऊ शकता बघा. असे मस्त हे मखाना कॅरमलाइज मस्त आपले हे बनवून तयार झालेत बघा आणि खूप टेस्टी लागतात. चला मग स्वस्थ रहा, मस्त रहा, चांगलं जेवण करा.